नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आज नवरात्रीतला पहिला दिवस आहे आणि आज ना घट देखील बसवायचा आहे मला. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. तर आज पहिला दिवस आहे, तर पांढरा रंग आहे आजचा आणि मी आज पांढरी साडी नेसलेली आहे. तर आता मला देव सुद्धा धुवायचे आहेत आणि पानांवरती देव बसवायचे आहेत, त्यानंतर घट देखील बसवायचा आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका माझा व्हिडिओ कसा वाटला ते. चला मी तुम्हाला दाखवते. आता अगोदर मला रांगोळी काढायची आहे, त्यानंतर देवांचे भांडे सुद्धा धुवायचे आहेत, त्यानंतर मला घट बसवायचा आहे. चला दाखवते मी. तर आता इथे रांगोळी काढून घेतली होती आणि त्यानंतर आता ना देवाचे भांडे सुद्धा घासायचे होते मला. आणि आमच्या इकडे ना रात्रीपासून लाईटच नाहीये, इतका विजा कडकडत होत्या रात्री आणि तेव्हापासून लाईट गेलेली आहे, ती अजून आलेलीच नाहीये. तर आता थोडंसं अंधक दिसत असेल, थोडंसं ॲडजस्ट करा. आणि त्यानंतर इथं ना आता देवाचे भांडे घासून घ्यायचे होते मला, अगोदरच काढून ठेवले होते मी. आणि ह्यावेळेस ना यांनी वेगळंच काहीतरी आणलं होतं, बघू शकता यामध्ये ना व्हाईट व्हाईट निघलं होतं. तर बघते आता निघतं काय, पण छान निघत होते भांडे, एवढं छान नव्हतं हे. जी पितांबरी असते ना त्याने खूप छान निघतात भांडे देवांचे, जे तांब्या पितळाचे भांडे असतात ते. त्यानंतर इथं दिवे घासून घेतले, देवाचं ते कलश ते आहे सगळं घासून घेतलं आणि मंगल कलश देखील आज मला स्थापन करायचा आहे. तर नवरात्रीच्या आज पहिला दिवस आहे, त्यानंतर आज देव पानावर बसवायचे आहेत. तर तुमच्या तिकडे बसवतात का नक्कीच मला सांगा. तर सगळीकडेच बसवतात, आता वेगवेगळी प्रथा असते वेगवेगळ्या ठिकाणी. तर आमच्या तिकडे ना असे बसवतात, बघू शकता मी दाखवते आता. त्यानंतर देवीचा जो टाक असतो ना तो पण बसवतात पानावरती, आपली जी कुलदेवी असते तिचा टाक. त्यानंतर इथं माझी देवपूजा करून झाली होती आणि आता ना घट बसवायला घ्यायचा होता, पण लाईट गेली होती, इथं काहीच दिसत नव्हतं. म्हणजे बाहेर पण एवढा अंधार पडला होता, सगळीकडे आभाळ आलेलं होतं ना, त्यामुळं. तर हे बोलले की मी बसवतो घट म्हणून, म्हणलं ठीक आहे बसवा तुम्ही. तर त्यानंतर इथं आता घट कसा बसवायचा, तर सगळ्यात अगोदर ना माती घेतली होती, म्हणजे यांनी ना विकतच आणली होती. आता इकडे काही नगरला राहतो ना आम्ही, त्यामुळे इकडे माती भेटणं शक्य नाहीये. आता एवढ्या पावसात तर नाहीच आहे, त्यामुळे ना विकतच आणली होती. त्यानंतर इथं घटाला ना त्यांनी असं हे करून घेतलंय, धागा बांधून घेतलाय, 5 येडे करायचे आहेत त्याचे. त्यानंतर लाल धागा आहे तो. आणि त्यानंतर ना घटाला अशा उभ्या रेषा करायच्या आहेत 5. मी सांगत होते त्यांना आणि ते करत होते. तर मला मी बघितलेलं आहे माझ्या सासूबाईंचं किंवा माझ्या आईचं बसवताना, त्यामुळं ना आता इकडं ह्या वर्षीपासून ना मीच घट बसवते. माझ्या सासूबाई थोड्याशा आजारी आहेत, त्यामुळे ना मीच इकडंच घट बसवणार आहे आता इथून पुढे. तर माझ्याकडे सगळे देवसुद्धा आहे, सगळं आहे, तर त्यासुद्धा आता इकडेच येणार आहेत. आणि त्यानंतर आता इथं सगळं झाल्यावरती दाखवते मी. तर घटाच्या आतमध्ये तुम्हाला ना 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची आहे, त्यानंतर खारीक टाकायची आहे. आणि इथं सगळं करून झालंय, बघू शकता. आता फायनल दाखवते मी. तर इथं ना आज याची विड्याच्या पानाची होती माळ, पहिली माळ. तर इथं 9 विड्याची पानं जी आहेत ती घेतलेली आहे. त्यानंतर पानाला सुईने हे नाही करायचं आहे आपल्याला, अशी गाठ मारूनच हे करायचं आहे. आणि तुमचं जर धन खूप जास्त कुजत असेल, उगत नसेल ना, तर तुम्ही हे नक्की वापरा. जर खाली पत्तरवाळी टाकली ना आणि त्यानंतर वरून माती टाकायची आहे आणि नंतर घट ठेवायचा आहे, नंतर वरून थोडंसं धन टाकायचं आहे आणि परत माती टाकायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही बसवलं ना तर तुमचं धन इतकं छान येईल. आता मी तुम्हाला दाखवेन माझं धन किती छान आहे. तर मागच्या व्हिडिओला खूप छान आलेलं. त्यानंतर आता इथं सगळं देवपूजा वगैरे करून झाली माझी आणि आता ना हे ना मी थोडंसं म्हणजे घर सजवलं होतं, बघू शकता, दाखवते तुम्हाला थोडंसं. तर मला असं खूप आवडतं घर सजवायला. तर असं काही आहे. आणि आता इथे ना थोडंसं शूट मी संध्याकाळचं घेतलं होतं. इथं आमच्याकडे ना परत पाऊस सुरू झाला होता, बघू शकताय. आणि या पावसाने इतकं हे केलंय ना, पण वातावरण खूप छान झालं होतं. हे बोलले की आपल्याला थोडेसे batata bhaji बनव म्हणून. यांना ना batata bhaji खूप आवडतात, मला नाही आवडत, ते खूप जास्त तेल शिरतं त्यामध्ये. त्यामुळं मला आधी असं वाटलं होतं की ढोकळाच बनवावा, पण ढोकळा करायला ना इथं इनोच नव्हती माझ्याकडं. म्हटलं परत खाली जाऊन इनो आणा, पावसात जा, त्यामुळं ना म्हटलं ठीक आहे batata bhajiच बनवूया. तर इथं बनवायला घेतले होते मी आणि एवढ्यात ना मला व्हिडिओज टाकणं होत नाहीये, खूप जास्त कामं होती यावेळेस ना. घरातलं देखील आवरायचं होतं, दसरा काढायचा होता, तर ते पण काही शूट घेतलंच नाही मी. एकतर सुट्टी मिळत नाहीये, काही नाहीये. तर आज आम्ही दोघांनी पण सुट्टी घेतली होती, त्यामुळं ना मग थोडासा वेळ भेटला म्हणून हे शूट केलंय मी. ह्या म्हणजे एवढ्यात ना वेळच भेटत नाहीये मला. तर त्याला पण खूप जास्त वेळ लागतो, व्हिडिओ काढा, त्यानंतर एडिट करा, व्हॉइस ओव्हर द्या, खूप जास्त वेळ लागतो. त्यामुळं ना एवढं शक्यच नाही होत. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी टाकत असते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्ही जर पहिल्यांदा माझे व्हिडिओ पाहत असाल ना तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता माझ्याकडे फक्त 6 महिने राहिलेले आहेत. आता मी फक्त म्हणजे ना डेली व्हिडिओ अपलोड करणार आहे. आता फक्त 6च महिने राहिलेले आहेत 1000 सबस्क्रायबर करायला आणि त्यानंतर 4000 घंटे वॉच टाईम करायला. तर अजून माझे 220 सबस्क्रायबर झालेले आहे आत्तापर्यंत. तर तुम्ही मला सपोर्ट करा आणि त्यानंतर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता 1 वर्ष होईपर्यंत ना 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे वॉच टाईम झाला तरच चॅनल मोनेटाईज होतं, नाहीतर परत पुढचं पण वर्ष वायाला जातं असं आहे. तर आता मी पण प्रयत्न करणार आहे की मी डेली व्हिडिओ अपलोड करत राहणार आहे. तुम्ही पण सपोर्ट करा. आणि त्यानंतर इथं ना तुम्ही पोळ्यांच्या डब्यामध्ये पोळ्या ठेवत असाल, पण माझं वेगळंच आहे. मी पोळ्याच्या डब्यामध्ये मसाले ठेवते, तर मला असं सोपं पडतं घ्यायला पण पटपट. वेगवेगळ्या छोट्या-छोट्या बरण्या ठेवल्या, कोणत्या ह्याच्यात काय आहे, काय आहे, काय समजत नाही लवकर. मी आता मीशोवरून ऑर्डर करणार आहे तसे पण, पण सुरुवातीपासून ना मी याच्यातच ठेवते पोळ्यांच्या डब्यामध्ये, तर पटकन सोपं पडतं. एक म्हणजे एकत्र ठेवलं सगळं काही तर. त्यानंतर आता इथं सगळं भज्याची तयारी करून घेतली होती. आता याची रेसिपी काही सांगत नाही, कारण की सगळ्यांनाच येतात म्हणून. तर इथं आता करून घेतले होते मी आणि यामध्ये ना खूप जास्त तेल शिरत होतं. मला तर पाहूनच हे वाटत होतं, पण हे बोलले की बनव बनव, काही नाही, यांना आवडतात म्हणून बनवले. तर इथं मग कढाई वगैरे ठेवली टाकण्यासाठी आणि त्यानंतर इथं तळायला घेतले होते मी. तर असं काही होतं. आणि यासोबत ना सॉस असला ना तर खूप छान लागतं, पण सॉस पण नव्हता.
म्हटलं आता कुठं जावं आणायला, पाऊस पण येतोय. तर आज खूप छान वाटत होतं घरामध्ये, इतकं प्रसन्न वाटत होतं सगळीकडे. म्हणजे घट बसला होता, त्यामुळे नवरात्रीचे दिवस सुरू झालेले आहेत. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांना, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.